मित्रांनो, चातुर्मासाचं महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती असेल, कारण आपल्या marathi महिन्यांमध्ये किंवा marathi संस्कृतीमध्ये चातुर्मासाचं खूप महत्त्व आहे. आणि म्हणूनच चातुर्मास म्हणजे नेमकं काय आणि त्यावेळेला काय करतात किंवा काय करत नाहीत, हाच आहे आजचा माझा प्रश्न. विचारूया, बरीच मित्रमंडळी माझ्यासोबत आहेत. नाव काय?
विशाल कुडतरकर.
मला सांग, चातुर्मास म्हणजे काय बरं?
चातुर्मास नाही माहीत.
अंदाज काय, कोणी एक सांगू शकेल मला?
चातुर्मास म्हणजे 4 महिने. 4 महिन्याच्या समूहामध्ये आपल्याला ज्या गोष्टी काही असतात त्यामध्ये कोणी लसूण खाणार नाही, कोणी कांदा खाणार नाही, कोणी दारू पिणार नाही, कोणी सिगरेट पिणार नाही, कोणी मटण खाणार नाही. असं जे आपल्याला आवडतं, जे असं आवडतं आणि ते देवासाठी किंवा त्या महिन्यामध्ये कोणी त्याग करतं. आमच्याकडे कोणी वांग्याची भाजी खाणार नाही त्या चातुर्मासामध्ये, कोणी कांदे खाणार नाही. आणि जास्त करून चातुर्मासाचं महत्त्व हे जैन धर्मामध्ये त्यामध्ये खूप पाडला जातो. marathi.
नाही, marathi महिन्यांमध्ये पण किंवा marathi धर्मामध्ये सुद्धा चातुर्मासाचं तेवढंच महत्त्व आहे. तू सांगण्याचा प्रयत्न चांगला केलायस, पण याच्या मागचं शास्त्रीय कारण काय आणि चातुर्मास म्हणजे नेमके कोणते महिने, हे पण मला उत्तर हवंय. तू बरोबर सांगितलंयस, पण त्याचं कारण मी तुला थोड्या वेळात सांगते की ते का करतात, ते का करतात हा आहे माझा प्रश्न. खूप उत्सुक, खूप उत्सुक असतात माहितीये का उत्तर द्यायला.
हा, कुठे पळू नको रे.
आता बघा, सांगा मला. अरे इकडे हा आहे, हा उभे राहते याच्या बाजूला, जोडीने उत्तर द्या मला.
अरे पळू नको, मी आहे.
मला सांगा की चातुर्मास म्हणजे नेमकं काय आणि काय करतात चातुर्मासात? नाही, हाच प्रश्न विचारणार, हाच प्रश्न, मला याच प्रश्नाचं उत्तर हवंय.
या महिन्यात सर्व गोष्टींचा त्याग करतात, म्हणजे ज्या वाईट गोष्टी आहेत वगैरे.
जसं ऐकलंय तसं तसं सांगण्याची गरज नाही, स्वतःचं उत्तर तयार करा.
आम्ही नॉनव्हेज खातच नाही.
खातच नाही की या दिवसांमध्ये खात नाही, वाईट बोलत नाही, नक्की जमतं?
नाही. वाईट बोलत नाही. नाही. हो, नक्की, एकदम.
<laughs> बरं, पण चातुर्मासात असं का करतात आणि नेमके चातुर्मास म्हणजे कोणते महिने चार?
प्रश्न मोज रे. आता काय आहे, डिसेंबर
नाही, ते हे marathi महिने मार्गशीर्ष वगैरे असणार.
तू दे उत्तर, चल ये उभे इकडे. चातुर्मास म्हणजे नेमके कोणते बरं महिने?
तिकडे बघ कॅमेरा समोर.
माहित नाही आता मला, दुसरा विचारा नाही तर.
हा इकडे बघ. नाही नाही, हाच प्रश्न मला अजून विचारायचा आहे.
ए पाहू नका.
<laughs> चातुर्मास म्हणजे कोणते महिने?
हां. एकादशी असते ना आपली आषाढी एकादशी, ती जेव्हा स्टार्ट होतं ते होतं त्यानंतर ते 4 महिने म्हणजे कार्तिक एकादशी झाल्यावर मला वाटतं विष्णूजींची उपासनाचे थोडेसे महिने आहेत ते असं मी ऐकलंय.
हा हा, मला नेमके सांग ना, मला कशाला.
महिने महिने सांगू तुम्हाला.
हा महिने सांग मला कुठले.
ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं असणार. अच्छा.
हे झाले इंग्रजी, आता marathi महिने असतील तर? चातुर्मास म्हणजे कोणते महिने रे, तुला माहिती आहे? थोडी माळ वगैरे घालून काय करतेस आज? इकडे बघून सांगणार, तिकडे बघून काय सांगणार? काय करतेस आज?
काही नाही, आमचा फेस्ट आहे माध्यम.
फेस्टला मराठीत काय म्हणायचं ग?
उत्सव, माध्यम महोत्सव.
महोत्सव. बरं, मला सांग मग आता की चातुर्मास म्हणजे नेमके कोणते महिने किंवा चातुर्मास कशाला म्हणतो आपण?
चातुर्मास म्हणजे जून, जुलै त्या दरम्यान असतं तेवढं मला माहिती आहे.
त्या दरम्यान असतं एवढं मला माहिती आहे, पण नेमकं काय असतं ते मला माहिती नाही. नाव काय?
निकिता जवळकर.
नितिका, मला सांग चातुर्मास म्हणजे नेमके कोणते महिने बरं?
चातुर्मास. नाही.
माहिती नाहीये? हरकत नाही, अजून थोडं पुढे जाऊया. ते बघ पळतात बघा कशी सगळीजण. बरं, मी इथे उत्तर सांगून टाकते, कारण कितीही पळालं तरी मला माहिती आहे कोणालाही उत्तर येणार नाहीये. चातुर्मास म्हणजे वर्षा ऋतूतले 4 महिने, म्हणजे पावसाळ्याचे 4 महिने. आणि या दिवसांमध्ये पाऊस असतो, म्हणजे काय असतं, तब्येतीला खराब असणारं असं वातावरण असल्यामुळे तुम्ही जे सांगितलं मटण सोडायचं, दारू सोडायची किंवा या बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडायच्या, याचं कारण ते की वातावरणाच्या बदलानुसार जे पचेल ते खाता यावं व्यवस्थित, याच्यासाठी या गोष्टी सोडल्या जातात आणि म्हणून चातुर्मासाचं महत्त्व असतं. अजून गोष्टी म्हणजे चातुर्मासात काळं निळं वस्त्र घालायचं नाही अशी एक पद्धत आहे. ती पद्धत का आहे हे मात्र मी नंतर सांगेन तुम्हाला, पण सध्या चातुर्मास म्हणजे वर्षा ऋतूचे 4 महिने. धन्यवाद.